पुरायुक्त कैसे मी देखना श्री रघुनाथ, माझे पुरवावे मनोरथ, सिंधू विनवित अतिश्रद्धे.
ओ त्यावेळेस असणारा समुद्र हात जोडून विनंती करू लागला, हे प्रभू रामचंद्रा, ओ पूर्ण अलंकारानं असणार त्या ठिकाणी सुशोभित असणार माझ्या नेत्रानं मी पुन्हा कधी बघन, याच्यासाठी प्रभू रामचंद्रा तुम्ही पूर्ण असणारा अलंकार परिधान करा, रणभूमीवरती माझ्या डोळ्याचं पारणं फिटू द्या. अशा प्रकारे आणि समुद्र असणारा प्रभू रामचंद्राची विनंती करू लागला.
सुग्रीवांगदा जुत्पती सालंकृत श्री रघुपती, पहावया उल्हास चित्ती आलादती स्वानंदे.
अहो ज्या वेळेस समुद्र विनंती करू लागला त्यावेळेस सर्व वानराला सुद्धा आनंद वाटू लागला. बरोबर आहे म्हणले, समुद्र ज्या असणारा सांगतोय खरंय, हा सर्व अलंकारानं सुशोभित प्रभू रामचंद्र रणभूमीवर डोळ्याचं असणार पारणं फिटल असे असणारे वानर सुद्धा बोलू लागले.
श्रीराम बाल्या रत्न भरणे, फिटले डोळ्याचे पारणे, उठे वल्कलाचे धरणे, बोळवणे मुनिवेशा.
ओ सर्व वानर सैन्य त्या ठिकाणी आनंदी झालं, कुजबूज करू लागले, एकामेकाला बोलू लागले, बाबा रे हा समुद्र असणारा त्या ठिकाणी विनंती करून पूर्ण असणारा अलंकार जर प्रभू रामचंद्रानं परिधान केला तर हे वल्कल्याची बोळवण होईल. ओ या असणाऱ्या सर्व अलंकारानं असणारा सुशोभित प्रभू रामचंद्र रणभूमीवर असणारा शोभून दिसल. अशा प्रकारे वानर त्या ठिकाणी बोलू लागले.
लेईला अलंकार विचित्र, सुखी होतील आमचे नेत्र, तुझे देखताची वक्र, सुख चिन्मात्र कोंदाटे.
सर्व वानर असणारे त्या ठिकाणी नळ नीळ जांबुवंत सुग्रीव अशा प्रकारचे मुख्य मुख्य वानर प्रभू रामचंद्राला विनंती करू लागले, रामा समुद्र बोलतोय ते बरोबर आहे, सर्व असणाऱ्या अलंकारानं सुशोभित असणाऱ्या रणभूमीवर असणार त्या ठिकाणी तुम्हाला जर आम्ही पाहिलं तर आमच्या डोळ्याचं पारणं फिटेल प्रभू रामचंद्रा, याच्याकरता असणार समुद्राच्या विनंतीला मान द्या. असं असणारे सर्व वानर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला विनंती करू लागले.
श्रीराम देखिल्या कृपानिधी, मनाच्या सकळ आदिव्याधी, अहम कोहम सोहम सिद्धी, आही उपाधी हरपती.
चला पुढील वाचक रत्नमालाताई. चल माय दोन वळ भेटत्याल बघा.
त्यावेळेस असणारे वानर प्रभू रामचंद्राला विनंती करू लागले, रामा सर्व श्रृंगारा सहित असणार तुम्हाला जर आम्ही डोळे परून पाहिलं तर अहं कोहम सोहम सर्वाची असणारी समाप्ती होईल. अशा प्रकारे असणारे आणि वानर असणारे रामाची विनंती करू लागले.